श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, बहुतेक वेळा काय होतं, घरामध्ये कंटिन्यू कटकटी चालू असतात. जी काही संपत्ती येते, जो काही पैसा येतो, जे काही धन येतं, हे स्थिर रूपात राहत नाही. बहुतेक जणांचे तर असे असतात की लोन असतात, कर्ज पाणी असतं, पण ते जाता जात नाही. घरातील अगदी लहानापासून वृद्धांपर्यंत प्रत्येक जण कष्ट करतो. छोटा उद्योग असो, मोठा उद्योग असो, कालपर्यंत खूप छान चालू होता, पण अचानक काय झालं, कोणाची नजर लागली, कोणी काही केलं की काही बाधा झाली, हे काहीही समजत नाही. अचानकपणे का झालं? अगदी काही काही लोकं तर कर्ज पाणी न फिटल्यामुळे, हप्ते न गेल्यामुळे अगदी डिप्रेशनमध्ये जातात. तर काही काही ज्याने त्या मार्गाला म्हणजे काही व्यसनाधीन होतात, काही डिप्रेशनमध्ये जातात, तर काही सुसाईड करण्याचा पण मार्ग अवलंबतात. तर अगदी काहींच्या घरामध्ये तर असं होतं, विवाह जुळत नाहीत किंवा संततीप्राप्ती होत नाही किंवा नवरा बायकोंचंही पटत नाही, सासूसुनांचं पटत नाही. त्याचप्रमाणे मुलगा वडिलांचं ऐकत नाही, वडील मुलाचं ऐकत नाही, सासूसुनांचं पटत नाही, नंदभावजांचं पटत नाही. कंटिन्यू कलह, कंटिन्यू आजारपणं घरामध्ये चालू असतात. तर हे का होतं, हे कशामुळं होतं? तर हे होतं आपले जे नवग्रह आहेत, हे नवग्रह जर विस्कळीत झाले असेल, यांनी जर यांची स्थानं बदलली असेल, तर यामुळे हे सर्व आपल्या आयुष्यामध्ये घडतं. जर बृहस्पती ग्रह, गुरुग्रह यांचं जर पाठबळ आपल्याला नसेल, यांचं जर स्थान बदललेलं असेल, तरीही आपल्याला हे सर्व प्रॉब्लेम फेस करावे लागतात. बहुतेक वेळा तर असं होतं की आपला राहू ग्रह, मंगळ ग्रह हे राहू केतू यांची स्थानं बदललेली असतात आणि आपल्याला माहितीही नसतं की आपल्या जीवनामध्ये एवढी उलथापालट चालू आहे, हे कशामुळं होत आहे. आपण विनाकारण कुणाला ना कुणाला दोष देतो. कधी कधी असं होतं की सर्व काही व्यवस्थित असतं, पण कोणीतरी कुणाची तरी नजर लागलेली असते, कोणीतरी काहीतरी बाधा केलेली असते, काहीतरी वास्तुदोष म्हणा किंवा ज्या ठिकाणी उद्योग व्यवसाय आहे, कामाचं ठिकाण आहे, तेथील काही दोष लागलेले असतात. हे दोष कळत न कळत लागलेले असतात, आपल्याला माहितीही नसतं. तर आजचा उपाय यासाठीच आहे. किंवा बहुतेक जणांना असंही होतं, पहा, रात्री शांत झोप लागत नाही, मनामध्ये नको ते विचार येतात, वाईट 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 स्वप्न पडतात, व वाईट वाईट विचार मनामध्ये येतात, माणूस डचकून जागा होतो. काहींची स्वप्न तर अक्षरशः पूर्णही होतात, म्हणजे जे स्वप्नात पाहिले तेच प्रत्यक्ष त्यांना अनुभवायला लागतं. मग असं वाईट का घडतं? तर हे सर्व घडू नये. जर मी आज तुम्हाला तीन चार उपाय सांगणार आहे, त्यामधील जे काही तुमच्या बाबतीत घडतं त्यातील तुमची म्हणजे जे तुमच्या बाबतीत घडतं त्यासाठी जो उपाय लागू पडतो तो उपाय तुम्ही निश्चित करा. एका वेळेस एकच उपाय करा, कारण प्रत्येक उपाय करताना हा उपाय एक्केचाळीस दिवस तो उपाय करायचा असतो. एक्केचाळीस दिवस त्या उपायाचा रिझल्ट येण्यासाठी वाट पाहायची असती. असं नाही की ताई माझ्या एखाद्याच्या आयुष्यात हे सगळे प्रॉब्लेमही असतील, पण असं नाही ताई माझ्या आयुष्यामध्ये हे सगळे प्रॉब्लेम आहेत मग मी हे सगळे उपाय एकखट्टी केले तर चालेल का? नाही, चालणार नाही.
एका वेळेस एकच उपाय करा, आधी त्याची अनुभूती घ्या आणि त्यानंतर दुसरा उपाय करा. निश्चित सांगते, जे उपाय सांगणार आहे त्याची अनुभूती येणार आहे, तुमच्या जीवनामध्ये बदल हे निश्चित घडणार आहे. फक्त वेट अँड वॉच एवढं करण्याची गरज आहे, संयम ठेवण्याची गरज आहे, मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवण्याचीही गरज आहे. असं नाही की आपण उपाय करतोय, सेवा करतोय, मग कामधंदा सोडून द्यायचा, कामधंदा करायची गरज नाही, असं नाही. कोणताही उद्योग किंवा कोणताही व्यवसाय करताना ज्याप्रमाणे संयम ठेवतो त्याचप्रमाणे ज्यावेळेस उपाय आणि सेवा करतो त्यावेळेसही संयम ठेवणं, पॉझिटिव्हिटी ठेवणं गरजेचं असतं. कारण प्रत्येक उद्योग व्यवसाय चालू करताना किंवा नोकरी करताना किंवा कोणताही कामधंदा करताना आपण प्लस आणि मायनस दोन्ही बाजू पाहत असतो. परंतु एखादा व्यापारी पहा, तो पहिल्यांदा विचार करतो की बाबा रे मला यातून एवढा एवढा लॉस होणार आहे, मी हा लॉस पेलू शकेल का? आणि नंतर ना विचार करतो की बाबा रे मला एवढा एवढा प्रॉफिट होणार आहे, तर माझा लॉस जरी झाला तरी ह्या प्रॉफिटमधून मी तो लॉस भरून काढू शकतो. म्हणजे कोणतीही गोष्ट विचार करताना आधी निगेटिव्हिटीचा पण विचार करणं गरजेचं असतं. मग उपाय करताना निगेटिव्हिटीचा विचार करायचा का नाही? निगेटिव्हिटीचा विचारच करायचा नाही, कारण जे काही होणार आहे ते छानच होणार आहे असा विचार करून तुम्ही कोणतंही कार्य जर करायला सुरुवात केली तर निश्चित तुमचं छानच होणार आहे. आणि सर्व काही पाहून घ्यायला आपली स्वामी आई आहेच, ती ब्रह्मांड नायक आहे, ते आपल्या लेकराला कधीही एकटं सोडत नाही. जिथं सर्व मार्ग संपतात, जिथं डॉक्टरही थकतात, डॉक्टरही बोलतात आता तुम्ही परमेश्वराचा मार्ग अवलंबा, तेथे स्वामी आईची ताकद चालू होते, तेथे स्वामी आईची जी काही लीला आहे लीलया आहे ती चालू होते. म्हणून आपल्याला फक्त आणि फक्त उपाय करायचे आहे, सेवा करायची आहे आणि त्याबरोबरच आपल्याला आपल्या कामाचं स्पीडही शंभर पटीने म्हणा, हजार पटीने म्हणा वाढवायचं आहे. अधिक वेळ न घेता उपायांना व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती स्किप होणार नाही. सर्व काही जे काही तुमच्या शंका आहे त्यांचं निरसन निश्चित होणार आहे. परंतु जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून ते छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर पहा, पहिला जो उपाय आहे, पहिला उपाय हा आहे की रात्री झोपताना तुम्हाला तुळशीचं एक पान, हे पहा, तुळशीचं जे पान आहे हे रात्री तोडायचं नाही, तुळशीचं पान हे तुम्हाला सकाळीच तोडायचं आहे आणि सकाळीच तोडून तुम्हाला ते व्यवस्थित ठेवायचं आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही केला, कोणत्याही दिवशी केला तरीही चालेल. तुळशीचं एक पान तोडायचं, ते रात्री झोपताना उशीखाली घेऊन झोपायचं. कोणताही मंत्र नाही, काहीही नाही, काही नाही, फक्त ते पान घ्यायचं, उशीखाली ठेवायचं आणि सकाळी उठल्याच्या नंतर ना हे जे पान आहे हे तुम्हाला सगळं सगळं चावून टाकायचं आहे. चावून खायचं नाही, कारण असं म्हटलं जातं की तुळशीच्या पानाम पाना पानामध्ये जे काही पाऱ्याची क्षमता आहे, पाऱ्याची क्षमता आपल्या दातांमध्ये येऊन आपल्या दातांनाही त्रास होऊ शकतो. म्हणून आपल्याला हे जे पान आहे हे सगळं सगळंच खायचं आहे. पहा, हा उपाय कंटिन्यू एक्केचाळीस दिवस करा, याचा खूप छान इफेक्ट तुम्हाला जाणवेल. फक्त एकादशी आणि रविवार असेल तर त्या दिवशी तुम्हाला तुळशी मातेला स्पर्श करायचा नाही किंवा तुळशी मातेचं पान तोडायचं नाही. तर तुम्ही आदल्या दिवशी पान तोडून ठेवलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. आणि अजून एक, ज्यावेळेस महिलांना मासिक धर्म, सुतक आणि विटाळ असेल त्यावेळेस तुम्ही हा उपाय करायचा नाही, ते दिवस पुढं ॲड करू शकता तरीही चालेल. आणि किती दिवस करायचे तर तुम्ही कंटिन्यू करू शकता, जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही, जे तुम्हाला हवं आहे ते पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. यामुळे तुम्हाला झोपही शांत लागेल, तुम्हाला जो काही स्वप्न दोष आहे तोही दूर होईल. दुसरा जो उपाय आहे हा उपाय धनप्राप्तीसाठी आहे किंवा लक्ष्मी मातेला अट्रॅक्ट करण्यासाठी आहे. काय करायचं, तुम्ही रात्री झोपताना एक रुपयाचं नाणं घ्या, दोन रुपयाचं तर आता बंद झाले पण दोन रुपयाचं पण घेऊ शकता, दोन रुपयाचं घ्या, पाच रुपयाचा कॉईन घ्या किंवा दहा रुपयाचा एक कॉईन घ्या, एक घ्या, दोन घ्या, तीन घ्या, तुमच्या इच्छाशक्तीनुसार घ्या. रोज एक कॉईन घ्यायचा, रात्री झोपताना उशीखाली ठेवायचा, सकाळी उठायचं, आंघोळ वगैरे करायची आणि तो कॉईन एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्हाला तो दान करायचा आहे किंवा द्यायचा आहे. लहान मुलाला, एखाद्या गरजूला द्या, गरजूलाच द्या, कुणालाही देऊ नका. ज्याला गरज आहे त्या व्यक्तीला तुम्हाला हा एक रुपया म्हणा किंवा दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये, तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्हाला ती कॉईन त्याला द्यायची आहे. असं रोज तुम्हाला एक्केचाळीस दिवस करायचं आहे. पहा, जे कोणी मोठे बिझनेसमॅन आहेत किंवा मोठे झालेले व्यक्ती आहेत त्यांचा तुम्ही अनुभव पहा. ही लोकं रोज हा उपाय करतात आणि रोज तुम्हाला कंटिन्यू हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुम्हाला तुमच्या खिसा तुम्हाला तुमचा खिसा कधीही रिकामा दिसणार नाही. तुमचं पॉकेट, तुमचं पर्स नेहमी पैशाने भरलेलं नेहमी राहील, कधीही तुमच्याकडनं लक्ष्मी माता दूर होणार नाही. हा उपाय निश्चित धनप्राप्तीसाठी, लक्ष्मीप्राप्तीसाठी तुम्ही करू शकता. तिसरा जो उपाय आहे, तिसरा उपाय ज्यांचा उद्योग व्यवसाय खूप छान चालू होता पण ठप्प झालेला आहे किंवा आमचा उद्योग व्यवसाय चालू आहे ताई आणि अजून खूप छान चालावं यासाठी हा उपाय आहे. काय करायचं आहे, लस लसूण सर्वांना माहिती आहे, लसणाची एक कांडी म्हणजे एक पाकळी, काही ठिकाणी कांडी म्हणतात, काही ठिकाणी एक पाकळी म्हणतात. लसूण आपण खोलतो त्यातली जी एक पाकळी आहे ती पाकळी घ्यायची. ती पाकळी तुम्हाला रात्री झोपताना तुमच्या उशीखाली ठेवायची आहे. उशीखाली ठेवण्यापेक्षा उशीच्या कवरमध्ये जर तुम्ही ठेवून दिली तरीही चालेल. रोज त्याच उशीवरती तुम्ही झोपायचं आहे आणि एकवीस दिवसांनी ती पाकळी तुम्हाला काय करायची आहे, काढायची आणि ही पाकळी तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून दिली तरीही चालेल किंवा तुम्ही याच्यामध्ये पाण्यामध्ये सोडून दिली किंवा एखाद्या झाडाखाली जरी टाकली तरीही चालेल. यामुळे काय होणार आहे तर यामुळे तुमचा उद्योग व्यवसाय जो आहे तो खूप छान चालणार आहे. ही पाकळी तुम्हाला कुठे घेऊनही जायची नाही, काही नाही काही नाही. पिलो कवरमध्ये जरी ठेवली किंवा रोज तुम्ही संध्याकाळी उशीखाली जरी ठेवली तरीही चालेल किंवा झोपताना गादीखाली तुम्ही जिथे झोपतात तिथे जरी ठेवली, फक्त डोक्याच्या खाली आली पाहिजे एवढं फक्त ध्यानात ठेवा. असं जरी केलं तर तुमचा उद्योग व्यवसाय खूप छान चालेल. पहा, उद्योग हा छोटा असो मोठा असो याला काही महत्त्व नाही. एखाद्याची चहाची टपरी असेल किंवा एखाद्याचा मोठा चहाचा किंवा जेवणाचं हॉटेल असेल किंवा एखाद्याचं मोठं मॉल असेल आणि एखाद्याचं छोटं किराणा दुकान असेल, कोणतंही असो, उद्योग छोटा मोठा याला काही महत्त्व नसतं. उपाय करणं, पैसा येणं याला महत्त्व असतं. हा झाला उपाय. त्यानंतरचा जो उपाय आहे हा उपाय दानधर्म करण्याचा आहे. पहा, दानधर्म जर केलं तर निश्चित आपल्याला स्वामी आई भरभरून देते, त्याच्या कितीतरी पटीने आपल्याला देते. म्हणून आपल्याला जे गरजू व्यक्ती आहेत त्यांना चप्पल दान करा किंवा पहा ज्या पिवळ्या वस्तू आहेत म्हणजे केळी झालं किंवा तूर डाळ झालं, मूगडाळ झालं, तुमच्या इच्छाशक्तीनुसार पावशेर करा, आठ पाव करा किंवा पेला पेला जरी तुम्ही दान केलं तरीही त्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व तुम्हाला भेटेल. कोणत्याही दिवशी करा, आठवड्यातून एकदा करा, म्हणजे दिवसाआड करा किंवा मै पंधरा दिवसाला करा, महिन्यातून एकदा करा, जसं तुम्हाला जमेल तसं ह्या वस्तू जरी दान केल्या तरीही त्याचं फळ खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला भेटतं आणि तुमचं दारिद्र्य हळूहळू दूर होण्यास मदत होते. पहा, अमावस्येच्या दिवशी म्हणा किंवा शनिवारी म्हणा किंवा कोणत्याही दिवशी जर तुम्ही इतरांना चप्पल जरी दान केली तर चप्पल दान करण्याचं फळही खूप मोठ्या प्रमाणामध्ये निश्चित तुम्हाला भेटणार आहे. त्याचप्रमाणे मोरपीस मोरपीस जर तुम्ही रात्री झोपताना तुमच्या उशाखाली घेऊन जर झोपलात तर निश्चित तुमच्या जी काही बुद्धिमत्ता आहे किंवा जे काही तुमचं बौद्धिक बुद्धीचं चातुर्य आहे, बुद्धिचातुर्य आहे यामध्ये वाढ होण्यास मदत होते. तुम्ही उशीखाली घेऊन झोपू शकता किंवा तुमची जी मुलं आहेत त्यांच्याही उशीखाली जर मोरपीस जर ठेवला तरीही तुमच्या मुलाच्या अभ्यासामध्ये, अभ्यासातील प्रगतीमध्ये, बुद्धिकौशल्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसेल. त्याचप्रमाणे रोज तुमच्या मुलाच्या तुम्ही बॅगमध्ये जर एक मोरपीस जरी घालून दिला तरी तुमच्या मुलाची अभ्यासातील रुचीही निश्चित वाढणार आहे. तुमच्या जे काही बुद्धिमत्ता आहे किंवा तुम्हाला जे काही विसरण्याची जे काही तुम्हाला एखाद्या व्यक्तीला असंही असतं, काही गोष्टी लक्षात राहत नाही, स्मृती भ्रंश म्हणतात किंवा स्मृतिभ्रम असंही म्हणतात, म्हणजे माणूस विसरून जातो. जर तुमच्या लक्षात राहत नसेल तरी तुम्ही हा उपाय निश्चित करू करून पाहू शकता. यामुळे खूप छान असा अनुभव तुम्हाला येणार आहे. तुम्हाला वाईट जी काही स्वप्न पडतात ही स्वप्नही पडणार नाही किंवा तुमच्या मनात जे कोणते वाईट विचार येतात हे वाईट विचारही तुमच्या मनामध्ये येणार नाही. हाही उपाय खूप खूप छान आहे. निश्चित हाही उपाय करून पहा. पहा, हे खूप छोटे मोठे उपाय आहेत आणि अगदी क्षणिक उपाय आहेत, सहज आपण करू शकतो असे उपाय आहेत. पण निश्चित हे उपाय केल्याने तुमच्या जीवनामध्ये खूप बदल जाणवणार आहेत. त्याचप्रमाणे जर तुमच्या घरामध्ये एखाद्या व्यक्ती कंटिन्यू झोपून असेल, कंटिन्यू एखाद्या व्यक्ती आजारी असेल तर तुम्हाला एका काचेच्या बाउलमध्ये मोठं मीठ ठेवा, खडा मीठ म्हणतात, किंवा साधं जरी मीठ जरी भरून ठेवलं तरीही चालेल. हे मीठ तुम्ही फक्त त्या व्यक्तीच्या उशापाशी ठेवायचं किंवा जिथे त्यांचा बेड आहे तिथे त्यांच्या उशीपाशी ठेवायचं. हे मीठ असं जर ठेवलं तरीही त्या व्यक्तीचा आजारपण आहे त्यामध्ये तुम्हाला खूप सुधारणा दिसतील. निश्चित जे काही मेडिकल करत आहात, जे काही दवाखाना करत आहात ते दवाखाना चालूच ठेवायचा आहे, पण त्याचबरोबर आपल्याला हे उपायही करायचे. यामुळे काय होणार आहे, जे काही म्हणजे औषधोपचार चालू आहे, जे काही दवाखाना चालू आहे त्यामध्ये सुधारणा तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात पाहायला भेटतील. त्याचप्रमाणे जर तुम म्हणजे नवरा बायकोंमध्ये जर पटत नसेल किंवा घरामध्ये एखादा व्यक्ती खूप चिडचिड करत असेल, कलह करत असेल, तर त्या व्यक्तीच्याही उशाशी जर तुम्ही मिठाची एक बाउल भरून ठेवली तरीही त्या व्यक्तीची चिडचिड शांत होईल, तो व्यक्ती शांत होण्यास मदत होईल किंवा तो व्यक्ती जे काही वाद कलह करतो ते कलहही बंद होतील. आता समजा एखाद्या म्हणजे तुम्ही हा उपाय त्या व्यक्तीसाठी करणार आहात आणि त्या व्यक्तीचा विश्वास नाही आहे किंवा तो व्यक्ती व्यसनी आहे आणि तुम्ही असं काहीतरी करता, मग तो व्यक्ती विनाकारण तुमच्यावर चिडेल, तर असं जर होणार असेल तर तुम्ही ही बाऊल जर लपून म्हणजे कबडवरती जर एखादा कबड असेल तुमच्या बेडरूममध्ये वगैरे तर तिथे वरती जरी ठेवून दिली तरीही चालेल, काही हरकत नाही. हे मीठ कधी बदलायचं तर हे मीठ तुम्ही एकवीस दिवसांनी बदला, एक्केचाळीस दिवसांनी बदला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. ह्या मिठाचं काय करायचं तर एखादी बकेट घ्या किंवा एखादं मोठं पातेलं घ्या, त्यामध्ये पाणी घ्या आणि त्यामध्ये जर तुम्ही मीठ विरघळून दिलं आणि पाणी नंतर ना सिंकमध्ये ओतून दिलं किंवा एखाद्या झाडाखाली जरी ओतून दिलं तरीही चालेल, काही हरकत नाही. पहा, मिठाचे उपाय जरी केले तरीही अतिशय प्रभावी आहेत. निश्चित हे उपाय करून पहा, तुमच्या जीवनामध्ये खूप बदल होताना दिसतील. तर पहा, खूप छान आणि अगदी छोटे मोठे उपाय आहेत. निश्चित हे उपाय करून पहा. आणि हे उशीखालचे जे उपाय सांगितले हे सगळं उपाय तुम्ही जिथे झोपता, तुमची बेडरूम असो किंवा तुम्ही जिथे हॉलमध्ये झोपता, कुठे जिथे झोपत असाल, ही जागा खूप महत्त्वाची असते. पहा, ज्याप्रमाणे आपली लिव्हिंग रूम आपल्याला खूप महत्त्वाची असते, आपले देवघर आपल्याला खूप महत्त्वाचं असतं किंवा आपलं किचन आपल्याला महत्त्वाचं असतं, आपले कामाचं ठिकाण, कामाची जी जागा आहे ती महत्त्वाची असते. त्याचप्रमाणे आपण आपल्या बेडरूमची काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे, कारण बेडरूममध्येही खूप सारे दोष असतात आणि ह्या दोषांमुळे आपल्या जीवनामध्ये हे सगळे बदल घडतात. पहा, जर रात्रीची आपल्याला झोपच व्यवस्थित लागली नाही, जर विनाकारण आपल्या डोक्यामध्ये टेन्शन असेल, व्यवस्थित झोप लागली नाही, तर उद्याचा जो दिवस येणार आहे तोही चिंतेत आणि टेन्शनमध्येच जातो, डिप्रेशनमध्ये जातो. म्हणून आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर पहा, तुमच्या जीवनामध्ये कोणताही तुम्ही यातील एक जरी उपाय केला तरी सर्व प्रॉब्लेम दूर होण्यास मदत होतील. निश्चित उपाय करून पहा. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगणार आहात. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.